तोरणा परिसरात बिबट्याचा थरार. राजगड तालुक्यातील तोरणा किल्ल्यावर नुकताच बिबट्या दिसल्याने पर्यटक आणि स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवार, 20 जानेवारी रोजी शिबिराच्या ठिकाणी पुन्हा बिबट्या दिसला, ज्यामुळे वनविभागाने सुरक्षेच्या कारणास्तव किल्ला तात्पुरता बंद करण्याची शिफारस केली आणि प्राण्याला स्थलांतरित करण्यात मदत केली. ताजे दृश्य हनुमान बुरुजजवळ घडले, जेथे पाहुण्यांनी बिबट्या उघड्यावर बसलेला पाहिला. काहींनी छायाचित्रे आणि व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. बिबट्यावर लाठीमार केल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळावरील कुत्रे आणि माकडांसह पुरातत्व विभागाचे रक्षक तातडीने मदतीसाठी धावले. गडावरील पर्यटक आणि कामगारांना तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी गोविंद लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या पथकाने परिसरात हनुमान बुरुजजवळील झुडपात बिबट्या लपून बसल्याची खात्री केली. बिबट्या आवाजाने विचलित झाल्यावर माघार घेतो, पण आजूबाजूचा परिसर शांत झाल्यावर बाहेर पडतो, असे त्यांनी नमूद केले. बिबट्याच्या वागणुकीमुळे वन अधिकाऱ्यांनी गडावर पर्यटकांचा प्रवेश 2 ते 3 दिवस मर्यादित ठेवण्याची शिफारस केली असून प्राण्याला त्रास न होता बाहेर जाण्याची परवानगी दिली आहे. किल्ला पाहुण्यांसाठी तात्पुरता बंद करावा असे औपचारिकपणे स्थानिक तहसीलदारांना सुचवण्याची त्यांची योजना आहे. अधिकारी लंगोटे यांनी नमूद केले की तोरणा किल्ला हा सह्याद्री पर्वत रांगेतील जंगलाचा एक भाग आहे, जो नैसर्गिकरित्या बिबट्याचा अधिवास आहे. त्यांनी असेही निदर्शनास आणून दिले की पर्यटक वारंवार कुत्र्यांना किल्ल्यावर आणतात आणि अन्न कचरा मागे टाकतात, जे भक्षकांना आकर्षित करू शकतात. बिबट्याला परिसरापासून दूर जाण्यास प्रोत्साहित करण्यासाठी किल्ल्यावर शांततापूर्ण वातावरण राखणे महत्त्वाचे आहे.